Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिप्स अँड ट्रिक्स, आपण रोज चहा बनवतो व चहा बनवून झाल्यानंतर ती पत्ती फेकून देतो, तर ती फेकून न देता त्याचे काय फायदे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
चहा हा असा पदार्थ आहे की तो भारतभर व भारताच्या बाहेरसुद्धा आवडतो. जगभरातील लोक आवडीने चहा पितात. चहा हा आपल्या जीवनातील एक हिस्सा आहे. आपल्याला सकाळी उठल्यावर चहा घेतले की ताजेतवाने वाटते, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर चहा हा पाहिजेच. आपण रोज चहा बनवतो व चहा गाळून झाला की आपण चहापत्ती फेकून देतो. आपल्याला वाटते की ती काही उपयोगाची नाही, पण ती फेकून न देता त्याचे बरोबर उपयोग होतात. त्याचा काय परत उपयोग करू शकतो आपण ते आपण आता बघूया. आज आपण पाहूया रोजच्या राहिलेल्या चहापत्तीचे काय काय करायचे आहे ते. रोजचा चहा बनवून झाला की चहापत्ती फेकून न देता ती साठवून ठेवा. त्याचा उपयोग आपण झाडांना खत म्हणून वापर करू शकतो. त्यासाठी आपण काय करायचे आहे, रोजचा चहापत्ती आपण साठवून मग उन्हामध्ये वाळवून मातीमध्ये मिक्स करून झाडांना खत म्हणून टाकू शकतो. रोजची चहाची पत्ती साठवून ठेवा. मग काचेची भांडी किंवा तेलकट भांडी धुताना ती चहापत्ती वापरा. त्यामुळे काचेची भांडी छान चमकदार होतात व तेलकट भांडीसुद्धा मस्त निघतात. त्यासाठी भांड्यांच्या सोपमध्ये चहापत्ती मिक्स करा व त्याने भांडी घासा. मग बघा भांडी कशी दिसतात ते. आपण गॅसचे बर्नरसुद्धा छान साफ करू शकतो. त्यासाठी एका भांड्यामध्ये राहिलेली चहापत्ती घेऊन पाणी उकळून घ्या. मग त्यामध्ये डिशवॉश घालून त्यांनी चिकट डब्बेसुद्धा साफ करू शकता. राहिलेली चहापत्ती जखम भरून काढण्यासाठी उपयोगी आहे. खरं म्हणजे चहापत्तीमध्ये अँटीऑक्सिडंटचे गुण आहेत व ते जखम भरून काढण्यासाठी मदत करतात. त्यासाठी काय करायचे आहे तर राहिलेली चहापत्ती धुवून परत उकळून घेऊन थंड झाल्यानंतर जखमेवरती लावायची. मग थोड्या वेळाने जखम धुवायची, मग जखम लवकर भरून येते. माशा पळवून लावण्यामध्ये मदत होते. राहिलेली चहापत्ती परत पाण्यामध्ये उकळून घेऊन मग त्या पाण्याने जेथे माशा येतात तेथे पोछा मारा, माशा येणार नाहीत. चहा बनवून झाल्यानंतर चहापत्ती फेकून न देता आपण ती धुवून मग उन्हात वाळवून मग डब्यामध्ये भरून ठेवा व परत चहा बनवण्यासाठी वापरू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.